मित्रांनो, आपण निघालो सकाळी सकाळी गुहागर मधून समुद्र किनाऱ्याला जायला आणि त्या ठिकाणचा समुद्र किनारा, बीच आणि निसर्ग तुम्हाला दाखवणार आहे. सो इकडे थंडी खूप आहे, खूप गार होत आणि खूप लागते. पण चला थंडीचाही आनंद घेऊ, कारण आपली ही बाईक राईड अनुभव घेण्यासाठी निघालोय आणि जर्नी ऑफ पार्ट म्हणजे थंडी ही आपल्या जर्नीची साथीदार आहे, त्याच्यामुळे थंडी लागणार आहे. सो चला.
हा, आणि थंडीमध्येच पूर्ण फिरण्याचे जे दिवस असतात ते मजा येते त्यांच्यात मध्ये.
नमस्कार मंडळी, मी Arvind Bendga. तुम्हाला तर माहितीच आहे की आपण पालघर ते गोवा ट्रिपसाठी निघालोय. आपण 400 किलोमीटर राईड केल्यानंतर आपण रत्नागिरी या ठिकाणच्या गुहागर या ठिकाणी थांबलेलो होतो आणि सकाळी सकाळी निघालो आणि जयगडला जाण्यासाठी आपण आपली गाडी घेऊन आलेले आहोत. एक बोटिंग पॉईंट आहे या ठिकाणी आलेले आहोत आणि इथून आता आपल्याला 9:40ची बोट आहे, त्या बोटीमध्ये आपली गाडी घेऊन आपण त्याच्यामध्ये बसून जयगडपर्यंत जाणार आहोत आणि जयगडला जयगड किल्ला बघणार आहोत. त्या ठिकाणचे समुद्र किनारे, त्या ठिकाणचा निसर्ग, त्या ठिकाणचे देव, त्या ठिकाणचे देऊळ, त्या ठिकाणचं जे काही असेल बघण्यासाठी त्या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत, माहिती देणार आहोत. सो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि या ठिकाणी तुम्ही पाहत असाल माझ्या मागे खूप मोठमोठ्या बोटी लागलेल्या आहेत. सो बोटीमध्ये बसण्याची उत्सुकता आहे. आता लवकर लवकर टाईम झाल्यानंतर आम्ही बसणार आहोत बोटीमध्ये आणि जयगडपर्यंत जाणार आहोत. मग तुम्ही पुढे बघा.
हा समोर आहे तिकीट घर. या तिकीट घरामध्ये आपण तिकीट काढणार आहोत. किती रुपये तिकीट तेही बघूया आपण पुढे. आणि समुद्रामध्ये तुम्ही बघत असाल मोठमोठ्या बोटी लागलेल्या आहेत आणि इथून आपल्याला बोटीमध्ये बसून त्या दिशेने जायचं आहे, जयगडच्या दिशेने. आणि तिथून आपल्याला गणपतीपुळेसुद्धा फक्त 20 किलोमीटर आहे. सो मग पुढे बघूया. आता इथून आपण बोटिंगने जाणार आहोत जयगडपर्यंत. आपण तिकीट वगैरे काढलेली आहे. आपण बाईक घेऊन आलोय आणि आपण दोघे जण आहोत. म्हणजे 110 रुपये घेतले मला वाटतं, 73 रुपये गाडीचे आणि 7 रुपये टॅक्स, 80 रुपये ते आणि पर पर्सन 15 रुपये असतील असे ते 30 रुपये आणि टोटल 110 रुपये घेतलेत. आता इथून आपण बोटिंगने जाणार आहोत. बोटिंगचा अनुभव, बोटिंगचा आनंद तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. त्यानंतर मग आपण जयगडला उतरल्यानंतर तिकडे गणपतीपुळे आहे, आरेवाडी बीच आहे, भरपूर असे बीचेस आहेत, समुद्र किनारे आहेत, तर तेही आपण पाहणार आहोत. आपली समोर बोट लागलेली आहे, या बोटीमध्ये जाणार आहोत आणि या बोटीमध्ये मोठमोठ्या गाड्या, तिथे जसं ट्रक लावलेले आहेत, पिकअप लावलेले आहेत, ह्या सुद्धा या बोटीने त्या बाजूला घेऊन जातात. सो आनंद खूप होतो, उत्सुकता आहे की कधी एकदा बोटीमध्ये बसून तिकडेपर्यंत जाऊ अशी उत्सुकता लागलेली आहे. आणि याआधी गणपतीपुळ्याला आपण गेलेलो, पण बाय रोडने गेलेलो, पण यावेळेस आपण जाणार आहोत बोटिंगने, तर तो आनंद, तो अनुभव थोडासा आगळा वेगळा असणार आहे. आणि तुम्ही घरात बसून जर विचार करत असेल आज जाऊ उद्या फिरायला जाऊ, माझ्याकडे चांगली गाडी आली, चांगले पैसे आले, तर हे कधीच बघता येत नाही. जिद्द, स्वप्न आणि जे आपल्याकडे आहे त्याच्यातून जर तुम्ही सुरुवात करणार असाल तर बेस्ट आहे. सुरुवात करा, एकदा सुरुवात केली की सर्व गोष्टी होत असतात. आमच्याकडेही काही नाही तरी आम्ही सुरुवात केली आणि आज हा कोकण विभाग बघतोय, कोकणातील सुंदर असे ठिकाणं बघतोय. सो आमच्यासोबत तुम्हीही व्हिडिओमध्ये बघा आणि आनंद घ्या. मित्रांनो, आपण रत्नागिरीला पोचलेलो होतो काल संध्याकाळी आणि आपल्या तलासरीकरातील म्हणजे तलासरी भागातील पालघर जिल्ह्यातील भरपूर असे शिक्षक या रत्नागिरी नगरीमध्ये शिकवण्यासाठी आहेत, नोकरीला आहेत आणि त्यानिमित्ताने आम्ही आलो, त्यांच्याकडे थांबलो. आता ते या ठिकाणी गेल्या काही 2-4 वर्षांपासून इथे आहेत, त्याच्यामुळे या भागातील सर्व गोष्टी माहिती आहेत. तर आता इथून आपल्याला जायचं कुठे आहे, म्हणजे इथून आपल्याला कुठेपर्यंत जाता येतं?
इथून आपल्याला ना जयगडची जी खाडी आहे ना, म्हणजे जयगड म्हणतात त्याला, तिकडनं, तर तिकडनं आपण फेरी बोटने जाऊ शकतो. तर 15 मिनिटात आपण तिकडनं जाऊ शकतो.
तिकडे जाणार.
हा,
आणि ही खाडीचं नाव जयगड खाडी.
जयगड खाडी.
आणि हे गाव कोणतं आहे तर?
हा, तर हे तवसाळ खुर्द.
तवसाळ खुर्द हे गाव आहे.
खुर्द.
आणि त्या बाजूला आपल्याला कोण कोणतं म्हणजे गणपतीपुळे तिकडून जवळ आहे.
इकडनं आपण गेलो ना तर जिंदालची कंपनी लागते आणि त्याच्यानंतर पुढे मग आपल्याला मालगुंड जे केशवसुतांचं जन्मस्थान आहे ते एक फेमस आहे ठिकाण.
फेमस.
आणि त्याच्यानंतर बीच सगळे जे आहेत ते आपल्याला 3-4 बीच तिकडनं सापडतील आणि गणपतीपुळे ही जवळच आहे तिथं.
ते त्या बाजू तिकडनंच भेट. तुम्ही कधीपासून या इकडे नोकरीला आहेत तर?
आम्ही 22 मे पासून म्हणजे आता जवळजवळ 1.5 वर्ष झाले.
1.5 वर्ष झाले.
हा,
म्हणजे आम्ही जेव्हा आलो तर इकडे येताना आम्हाला इकडे जास्त घरं बिरं काय जास्त दिसलीच नाही. रोड एकदम मोकळे, 7 वाजले रस्त्यालाही कोणी भेटत नाही. तर इकडं म्हणजे आपल्याकडचं आणि इकडं काय तुम्हाला काय बदल काय सारखा वाटतो?
इकडचं वातावरण म्हणजे निसर्ग जे रम्य वातावरण आहे ना, एकदम 100% शुद्ध आहे.
हा, वातावरण आहे.
आणि आपल्यापेक्षा ह्या ठिकाणी जे राहणीमानामध्ये म्हणजे एकदम वातावरण क्लीन असल्यामुळे ना इथलं म्हणजे आजार वगैरे काही होऊ शकत नाही. आणि संध्याकाळी म्हणजे काय दिसतं, जे बस असतात ना सार्वजनिक बस, ते शेवटची बस 6 किंवा 7 वाजेपर्यंत असतात.
हा, सार्वजनिक शेवटची.
हा, त्याच्यानंतर जे लोकांची रहदारी असते ना ती स्टॉप होऊन जाते, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला रस्त्याला माणसं दिसत नाही असं.
हा, स्टॉप होऊन जात, माणसं दिसत नाही.
आणि सगळी स्थलांतरित लोक मुंबईला असल्यामुळे ना म्हातारी लोक ते इकडे तिकडे जास्त फिरत नाही, कामानिमित्तच इकडे तिकडे जातात.
इकडे इकडे तिकडे नाही. तुम्ही या इकडे शाळेत कुठे म्हणजे कोणत्या गावात आहे तर?
माझी शाळा तवसाळ तांबडवाडी, हेच माझं तवसाळ आणि माझी तिकडनं वाडी आहे.
असं असं.
आणि हे पडवे उर्दूमध्ये हा भाग सगळा केंद्र माझा पडवे उर्दूमध्ये येतो.
तुमचे नाव आणि तुम्ही कुठून आहात?
माझे नाव संदीप बापू भोये. मी कळमदेवी, पोस्ट उदवा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथील रहिवासी आहे आणि नोकरीनिमित्त मी रत्नागिरी जिल्ह्यात आलेला आहे शिक्षक म्हणून.
रहिवासी. रत्नागिरी. मित्रांनो, कुठेतरी एवढ्या लांब आल्यानंतर आपुलकीची आपली माणसं भेटल्यानंतर एक मनाला आनंद वेगळाच असतो. सो आज आपण फिरूया, दादांसोबत अजून चर्चा करूया, पण आता लवकर लवकर जाऊ कारण आपली बोट जाणार आहे.
ओके, चालेल.
ओके, फायनली बोटीमध्ये बसलेले आहोत आणि बोटीमध्ये बघा इथे आपली गाडी लावलेली आहे. या बोटीमध्ये भरपूर अशा कार लावलेल्या आहेत, रिक्षा लावलेल्या आहेत आणि हा पूर्ण समुद्र, ही खाडी आहे. या खाडीतून आपण जाणार आहोत. सर आहेत, देवीदास आहेत, वहिनी आहेत आणि अजून आपले काही या भागातील मित्र सुद्धा आपल्यासोबत बोटीमध्ये प्रवास करत आहेत. सो आनंदाने आपण जयगडपर्यंत या बोटीमध्ये प्रवास करणार आहोत. आणि एक दुसरी गोष्ट या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर मागे बघाल तर खूप मोठमोठ्या बोटी दिसत आहेत आणि खूप आनंद होतोय, उत्साह आहे. एकदा बोट चालू झाल्यानंतर आनंद अजून वाढणार आहे. आता ज्या बोटीमध्ये आपण बसलोय ती बोट चालू झालेली आहे आणि आता या खाडीचा नजारा बघण्याचा आनंद वेगळा असणार आहे, कारण सकाळी सकाळी हा नजारा, हा दृश्य पाहणं खूप आनंददायी असणार आहे. आणि हे सर्व एवढी जण आम्ही बसलो या बोटीमध्ये आणि एवढ्या साऱ्या ह्या गाड्या लावलेल्या आहेत या बोटीमध्ये. सो खूप मोठी बोट आहे, यापेक्षाही मोठी बोटी आपल्याला समुद्रामध्ये किंवा या खाडीमध्ये बघायला मिळणार आहेत. सो पुढे
मी पण किती वर्षापासून 2-3 वर्ष झालेत जे ट्रॅव्हलिंगसाठी आणि जे सामान घेतलं ते तसंच पडून होतं. अरविंदने एक दिवस मला सांगितलं की चल माझ्या सोबत, तर चल फटकेन मी पण डोक्यामध्ये एक पण सण विचार न करता आलोय का नाही, बरोबर ना? कारण की मला पण फिरायचंच होतं ऑलरेडी.
बघा मित्रांनो, किती मोठमोठ्या बोटी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपले जेवढे मोठे घर नाही तेवढ्या मोठ्या बोटी आहेत आणि त्या बोटींमध्ये कितीतरी लोखंड, कितीतरी सामान भरलेलं आहे. म्हणजे एक बंगला, 2-3 माल्याचा बंगला होतो, जेवढा बंगला बांधू शकतो, घर बनवू शकतो, तेवढ्या मोठ्या 2-2, 3-3, 4-4, 5-5 मजल्याच्या बोटी आपल्याला समोर दिसत आहेत. आपण आता जयगडच्या दिशेने जातोय. आपली बोट जयगडला पोचणार आहे आणि इथे आपली गाडी लावलेली आहे ब्लू ड्रॅगन. सो तिकडून मग आपण गणपतीपुळेला जाणार आहोत, विविध समुद्र किनारे पाहणार आहोत. आणि हा तुम्ही निसर्ग बघू शकता, समोर सुंदर अशी झाडी आहे, डोंगर आहे. या डोंगरातून आपल्याला जावं लागेल असं वाटतंय. आणि हे सर्वजण या बोटीमध्ये बसलेले आहेत. ज्या ठिकाणी आपण थांबलेलो होतो त्या ठिकाणी समुद्रामध्ये आपल्याला एक खूप मोठा मासा दिसला, परत निघाला तर दिसेल कदाचित. पण त्या किनाऱ्यापासून आलोय आणि जयगडच्या या किनाऱ्याला पोचणार आहोत. अरे अडकला. जयगड पर्यंत पोहोचलोय, आता गणपतीपुळे पर्यंत जाणार आहोत.